चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो जागतिक कापूस बाजारातून. होय मित्रांनो, जागतिक कापूस बाजारातून एक अशी अपडेट आली आहे की ज्याच्यामुळे आता इथून पुढे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येऊ शकते रेकॉर्ड तेजी. पण अशी कोणती अपडेट जागतिक कापूस बाजारातून आली की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात इथून पुढे येऊ शकते रेकॉर्ड तेजी? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो जागतिक कापूस बाजारातून. होय मित्रांनो, जागतिक कापूस बाजारातून एक अशी अपडेट आली आहे की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या दरात येऊ शकते प्रचंड तेजी. पण असे कोणती अपडेट जागतिक बाजारातून आली आहे की ज्याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या दरात येऊ शकते रेकॉर्ड तेजी? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. बघा मित्रांनो, जागतिक कापूस बाजारातून आलेली सर्वात महत्त्वाची अपडेट कोणती ते प्रथम समजून घ्या. तर ही अपडेट आली आहे मित्रांनो यू एस डी आयकडून. तुम्हाला माहीत आहे की U S D I U S D I म्हणजे अमेरिकेचा एक कृषी विभाग की ज्याचा अंदाज हा जवळपास अचूक असतो. यू एस डी आयचा जो रिपोर्ट आला आहे त्याच्यात सांगण्यात आला आहे की जो येणारा नवीन हंगाम आहे, जागतिक कापूस हंगाम ऑक्टोबरपासून तर सप्टेंबरपर्यंत असतो आणि जागतिक कापूस हंगामामध्ये जर आपण विचार केला तर ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार सव्वीसच्या असणाऱ्या कापूस हंगामामध्ये जागतिक कापूस उत्पादनात होणार आहे प्रचंड घट. मग ही घट कोणकोणत्या देशात होऊ शकते ते प्रथम समजून घ्या. तर जागतिक कापूस उत्पादनात जी घट होणार आहे त्याच्यामध्ये क्रमांक एकला आहे अमेरिका, क्रमांक दोनला आहे चीन, क्रमांक तीनला ऑस्ट्रेलिया, क्रमांक चारला ब्राझील, क्रमांक पाचला अर्जेंटिना आणि भारतात सुद्धा कापसाचं उत्पादन हे घटण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. जर या सर्व गोष्टीचं आकलन केलं तर एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की याच्यामुळे भविष्यात कापसाची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये शंभर टक्के गॅप निर्माण होणार आणि याच्यामुळे आजच्या तारखेला जरी या ठिकाणी तेजी नाही आली तरी देखील दिवाळीनंतर मात्र आपल्या देशातील कापसाच्या बाजारभावात शंभर टक्के सुधारणा होऊन दिवाळीनंतर कापसाचा बाजारभाव हा आठ हजार पार जाऊ शकतो असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, समजा क्रूड ऑइलचे म्हणजे कच्च्या तेलाचे बाजारभाव वाढले तर याच्यामुळे पॉलिस्टर महाग होणार आणि असं घडलं तर आपोआप आपल्याला कापसाचा बाजारभाव सुद्धा सुधारताना दिसणार. याचा अर्थ दिवाळीनंतर देशातील बाजारात कापसाचा बाजारभाव जर आठ हजाराच्या पल्ल्याड जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आता मग अशा परिस्थितीमध्ये जर कापसाबद्दल तुम्हाला लेटेस्ट अपडेट नेहमी जाणून घेत राहायचं असेल तर आपण सर्वांना पाहायला पाहिजे या ठिकाणी शेती मित्रचा येणारा प्रत्येक व्हिडिओ. व्हिडिओ जर हा आवडला असेल तर नक्की लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, आता अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत सर्वांचे मानतो आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार.